ट्रिपल एम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त आणि शोएब इम्रान बागवान यांच्या वाढदिवसानिमित्त बेघर निवारा केंद्रात फळांचं वाटप करण्यात आलं.
ट्रिपल एम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा शनिवारी वर्धापन दिन होता. तसंच शोएब इम्रान बागवान यांचा वाढदिवस देखील होता. या निमित्तानं सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. सोलापूर महानगरपालिकेच्या आपुलकी बेघर निवारा केंद्रात फळांचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी शोएब बागवान, साबीर कुर्ले, मुजम्मिल भडकल, मस्तान फणीबंद, मुस्तकीम शेख, यासीन कर्नुल, रऊफ नदाफ, अकीब बागवान, इरफान बागवान यांची उपस्थिती होती. साबीर कुर्ले यांनी या उपक्रमाची अधिक माहिती दिली.
आमच्या संस्थेचा वर्धापन दिन साजरा करत असताना तसेच संस्थेचे सदस्य माननीय शोएब शेठ बागवान यांच्या वाढदिवसानिमित्त अल्पोपहार आणि धान्य स्वरूपात एक छोटीशी भेट म्हणून आपुल आपला आपल्या ठिकाणी या ठिकाणी त्यांनी वाढदिवस साजरा करत आहेत. तसेच मी त्यांचा अतिशय मनापासून ऋणी आहे की आपला वाढदिवस त्यांनी डीजे डॉल्बीच्या तालात न साजरा करता एक जे आपुलकीचे बेघर लोक आहेत त्यांच्यात वाढदिवस साजरा करत आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मी अल्लाचरणी प्रार्थना करतो की त्यांची आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक उन्नती हो.
दरम्यान वाढदिवसाच्या निमित्तानं शोएब बागवान यांचा मित्रपरिवाराच्या वतीनं भव्य सत्कार करून केक कापून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.